नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता व्हिडिओवर तर तुम्ही आलाय, पण हा व्हिडिओ का बघायचा? मित्रांनो, पीक कोणतं पण असू द्या, आपल्या कमीत कमी 2 ते 3 फवारण्या होतातच. आता आपण किती किडी कंट्रोल करायचं ठरवलं तर फवारे मारून मारून किती मारणार, आणि फवारे जरी मारले तर त्या तुमच्या किडी मरणार तरी किती? हे म्हणजे असं झालं की सिगरेट जे ओढणारे असतात ना, त्यांना सांगणं झालं की तुम्ही सिगरेट सोडा, पण त्याच्याऐवजी जर तुमची कंपनीच जर बंद केली तर सिगरेट ओढणाऱ्याला सुद्धा इच्छा असून सिगरेट ओढता येणार नाहीये. आणि ह्याच गोष्टीचा फायदा आज आपण शेतात सुद्धा करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणता याचं सिगरेट कंपनी नेमकं काय चाललंय? मित्रांनो, तुमच्या किडीची कंपनी म्हणजे कोण? तर किडींचे तुमचे पतंग किंवा आपण ज्याला मॉथ म्हणतो ते, जर तिचाच त्यांचा कार्यक्रम केला तर पुढच्या तुमच्या अंडी, कोश किंवा ज्या पुढच्या अवस्था आहेत त्या कोणत्याच अवस्था येणार नाही आहेत आणि तुमचं पीक या किडीपासून बचावलं जाणार आहे. आता कोणची जरी कीड असली तरी प्रामुख्याने त्याच्या अंडी, अंडीनंतर तुमची आळी, आळीनंतर कोश आणि कोशानंतर पतंग अशा 4 अवस्था पूर्ण असतात. ज्यावेळेस ती कीड तुमची पतंग अवस्थेला जाते त्यावेळेस ती आपल्या शरीरातून अंडे सोडत असते. आता ही तुमची कीड किती अंडी देते? तुमच्या कोंबडीसारखं 1, 2 किंवा फार तर फार 10-12 अशी अंडी देत नाही. एक कीड तुमची साधारणपणे 1000च्या आसपास अंडी देते. तुमचं टर्माइट नावाची जी कीड आहे ती एका मिनिटाला 60 अंडी, म्हणजे जवळपास एका सेकंदाला एक अंडी देते. म्हणजे तुमच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत वावरात फेरफटका मारेपर्यंत तुमच्या शेतात एक 100-150 अंडे तयार झालेले असतात. दुसरं उदाहरण घेऊ, पाणी खाणारी अळी, ज्याला आपण स्पोडोप्टेरा म्हणतो. ती अंडी एका वेळेला किंवा तिच्या जीवनक्रमात एकदा 2000 अंडी देते. म्हणजे एका किडीपासून तुमचे 2000 आळ्या तयार झाल्या. आता हे आळीने पुन्हा तुमची कोश अवस्था, कोश अवस्थेनंतर पतंग अवस्था तयार केली आणि ह्या 2000 अंडीने परत, म्हणजे ह्या 2000 अंडीपासून तयार झालेल्या तुमच्या किडीनी परत जर 2-2 हजार अंडी दिली तर त्याचं गणित किती होतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुम्ही म्हणता याची काय भरड चालली, गणित म्हणतोय औषधं जर फवारायची म्हणले तर आपलं 2-4 हजार रुपये, 10,000 रुपये, 15,000 रुपये खर्च होतोय. थोड्या वेळाने परत आम्हाला भीती घालायला सांगतोय काही हे इतकं अंडी देतंय, ते तितकं अंडी देतंय, नेमकं याच्यावर उपाय काय ते तरी सांग. आता किडींनी आपला वीक पॉईंट शोधला म्हणजे कसं, आपण दिवसभर शेतात काम करतो आणि संध्याकाळी मस्तपैकी घरी जाऊन झोपतो. किडी नेमकं तेव्हाच बाहेर पडतात आणि आपल्या पिकावर हल्ला करतात. मग आपण ज्यावेळेस नैसर्गिक किंवा कमी खर्चातल्या कीड नियंत्रणाकडे जातो त्यावेळेस आपल्याला या किडींचे छोटे छोटे वीक पॉईंट जे आहेत ना ते शोधले गेले पाहिजेत. आता किडींनी जसं आपला वीक पॉईंट शोधला तसं आपण सुद्धा किडींचा वीक पॉईंट शोधायचा. किडींचा वीक पॉईंट कोणता? तर फॅटल अट्रॅक्शन. फॅटल अट्रॅक्शन म्हणजे काय, तर जीव घेणं अट्रॅक्शन. आता संध्याकाळ झाली की तुमच्या हे किडी बाहेर पडतात. बाहेर पडल्या की तुमच्या सगळ्या शेतभर बोंबलत फिरतात. फिरता फिरता इकडं खा तिकडं खा, तुमच्या पूर्ण शेताला खाऊन टाकतात. आणि 3-4 तास झाले की परत आपल्या लपून बसतात. सकाळी शेतकरी आला की बघतो अरे कीड तर कुठे दिसतच नाहीये, पण शेत तर पूर्ण खाऊन घेतलंय. पण ह्याच किडी ज्या वेळेस तुमच्या शेतात फिरत असतात आणि त्यांना जर एखादा दिवा दिसला म्हणजे तुमचा लाईट दिसला तर त्यांच्या डोक्यातला GPS हे बोंबलच म्हणून समजायचं.
त्यांचं GPS बोंबललं की ते खायचं प्यायचं किंवा बाकी सगळ्या गोष्टी बाजूला सोडतात आणि त्या दिव्याच्या दिशेने झेप घेतात. आणि हाच पॉईंट आपल्याला किडींच्या नियंत्रणासाठी वापरायचा आहे. आता शेतकऱ्यांनी काय करायचं, एक लाईट ट्रॅप आणायचा आणि शेताच्या बरोबर मध्यभागी लावून द्यायचा. हा लाईट ट्रॅप लावला की संध्याकाळी बरोबर त्याचं बटन चालू करून द्यायचं आणि 4 ते 5 तासानंतर फक्त बंद करायचं. आता 4 ते 5 तास हा तुमचा लाईट ट्रॅप का चालू ठेवायचा? तर तुमच्या ज्या काय हानिकारक किडी आहेत त्या फक्त सूर्यास्तानंतर 4 ते 5 तास ऍक्टिव्ह असतात किंवा कार्यरत असतात. त्यानंतर त्या आपल्याला लपून बसतात आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही मित्र किडी आहेत त्या बाहेर पडतात. मग जर आपण त्यावेळेस जर लाईट ट्रॅप चालू ठेवला तर तुमच्या मित्रकिडी सुद्धा त्याच्यात अडकण्याची शक्यता असते. त्यामुळं सूर्यास्तानंतर 4 ते 5 तासानंतर हा लाईट ट्रॅप तुम्ही बंदच केला पाहिजे. आता बाजारात तुम्हाला 3 प्रकारचे लाईट ट्रॅप भेटतात. एक म्हणजे तुमचा लाईटवर चालणारा, दुसरा म्हणजे बॅटरीवर चालणारा आणि तिसरा म्हणजे सोलारवर चालणारा. ज्यावेळेस तुम्ही लाईटवर चालणारा ट्रॅप वापरता त्यावेळेस त्याला एकतर लाईटीची गरज असते, म्हणजे तुमच्याकडे लोड शेडिंग जर असली तर त्यावेळेस तुमचा लाईट ट्रॅप काम करणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला लावण्यासाठी तुम्हाला शेतात एक मोठीशी वायर पसरावी लागेल. दुसरा येतो तुमचा बॅटरीवाला, त्यात पण तीच गंमत. जर तुमच्याकडे समजा लोड शेडिंग असेल तर तुम्ही बॅटरी चार्ज करू शकणार नाही आणि त्याच्यासाठी तुम्हाला रोजच्या रोज बॅटरी चार्ज करून शेतात नेऊन लावावीच लागेल. आणि तिसरा येतो तुमचा सोलार ट्रॅप. आता हा सोलार ट्रॅप खरंच खूप फायदेशीर आहे. एकतर म्हणजे तुम्हाला याची कुठेही चार्जिंग करावी लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारची लाईट लागत नाही. आजकाल बाजारात मिळणारे जास्तीत जास्त ट्रॅप हे सोलारच्याच प्रकारचे आहेत. आता इथं 3 प्रश्न पडतात. तुमचा लाईट ट्रॅप कोणत्या पिकात वापरायचा, तुमचा लाईट ट्रॅप हा किती प्रमाणात वापरायचा आणि लाईट ट्रॅप हा कोणत्या किडींसाठी फायदेशीर आहे. तर लाईट ट्रॅप हा तुम्ही मिरची, काकडी, कोबी, द्राक्ष, मका, कलिंगड, भात, ज्वारी, झेंडू, कापूस आणि सोयाबीन यासारख्या पिकात वापरू शकता. दुसरं म्हणजे कीड. हा लाईट ट्रॅप तुमच्या रस शोषणाऱ्या किडी, अळीवर्गीय किडी म्हणजेच पाने खाणारी अळी, बोंड खाणारी अळी, घाटे खाणारी अळी यासारख्या सर्व अळीवर्गीय किडी आणि हुमणीसारख्या किडीसाठी अतिशय प्रभावशाली आहे. हा लाईट ट्रॅप तुम्ही 2.5 एकराला एक म्हणजेच 1 हेक्टरला 1 या प्रमाणात लावू शकता. चला आता हा लाईट ट्रॅप शेतात कसा लावायचा ते बघू. आता हा लाईट ट्रॅप लावण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. इथं आपण घेतली आहे एक छोटीशी दोरी, त्यानंतर हा बांबू घेतलाय ज्याच्यावर आपण लाईट ट्रॅप लावणार आहे. त्यानंतर 1 ते 1.5 लिटर आपल्याला इथं पाणी लागणार आहे. त्यानंतर एक 5 मिली आपण इथं तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर रॉकेल अवेलेबल असेल तर तुम्ही रॉकेल घेऊ शकता किंवा जर नसेल तर तुम्ही गोडे तेल सुद्धा इथं 5 मिली वापरू शकता. त्यानंतर आज आपण इथं चिपकूचा लाईट ट्रॅप घेतलेला आहे. तर आपण हा चिपकूचाच लाईट ट्रॅप का घेतला? चिपकूच्या या लाईट ट्रॅपला सोलार पॅनल देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारे याला चार्जिंग करावी लागत नाही किंवा तुम्हाला शेतात पूर्ण एक वायर सुद्धा पसरावी लागत नाही. शिवाय हा ऑटो ऑन ऑफ या तत्वावर कार्य करतो, म्हणजे ज्यावेळेस संध्याकाळ होते त्यावेळेस ऑटोमॅटिकली हा ऑन होतो आणि 4 तासानंतर बंद सुद्धा होतो. शिवाय याच्यात एक्सटर्नल चार्जिंगचा सुद्धा सोय देण्यात आलेली आहे, जेणेकरून समजा ढगाळ वातावरणामुळे तुमचा सोलार चालला नाही किंवा सोलार काही कारणास्तव खराब झाला तरी सुद्धा आपण घरातून याला चार्जिंग करून नेऊ शकतो. या लाईट ट्रॅपमध्ये तुम्हाला 2 प्रकारच्या लाईट बघायला मिळतात, एक म्हणजे निळी आणि दुसरी म्हणजे पिवळी, जेणेकरून तुमच्या रस शोषणाऱ्या आणि अळीवर्गीय अशा दोन्ही प्रकारच्या किडींना हा ट्रॅप अट्रॅक्ट करू शकतो.
या ट्रॅपमध्ये तुम्हाला ल्यूर होल्डर सुद्धा देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्ही कामगंध सापळ्याच्या ज्या गोळ्या आहेत त्या सुद्धा यामध्ये लावू शकता, जेणेकरून तुम्हाला कामगंध सापळ्यावर वेगळा खर्च करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. शिवाय हा ट्रॅप तुम्ही 6 महिन्याच्या वॉरंटीवर खरेदी करू शकता, जेणेकरून तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट सुद्धा मिळेल. चला आता आपण लाईट ट्रॅप लावायला घेऊ. लाईट ट्रॅप लावण्यासाठी अगदी शेतातली मधोमध जागा निवडायची, जेणेकरून जास्तीत जास्त किडींना आपण आकर्षित करू शकतो. त्यानंतर हा तुमचा जो बांबू आहे ते असं शेतात खुसून घ्यायचा. तुमच्या लाईट ट्रॅपची उंची ही तुमच्या पिकापासून फक्त 1.5 ते 2 फूट असली पाहिजे. जर तुमचं पीक छोटं असेल तर तुम्ही कमी हाईटवर किंवा तुमचं पीक जर मोठं असेल तर तुम्ही उंच हाईटवर सुद्धा हा ट्रॅप लावू शकता. त्याचं कारण असं आहे की जी तुमची कीड असती तिची उडण्याचे जो टप्पा असतो तो पिकापासून फार तर फार 1.5 ते 2 फुटावर असतो आणि त्याच पट्ट्यात आपल्याला ह्या किडे गोळा करायच्यात. त्यानंतर हा लाईट ट्रॅप काढल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक हा हिरव्या रंगाचा भाग दिसेल, तर हा भाग तुम्ही या बांबूवर असा बसवून घेणार आहात. त्यानंतर या दोरीच्या साहाय्याने हा भाग पूर्णतः बांधून घेणार आहात. हा भाग अगदी घट्ट बांधायचा, जेणेकरून आपण पाणी भरल्यानंतर ते तुटणार नाही किंवा पडणार नाही. त्यानंतर हा घमेल्यासारखा दिसणारा भाग याच्यावर बसवून घ्यायचा आहे. हा घमेल्यासारखा भाग लावून घेतल्यानंतर आपल्याला हा पंखासारखा दिसणारा भाग सुद्धा लावून घ्यायचा आहे. या पंखासारख्या भागाला ल्यूर होल्डर म्हणजे तुमच्या कामगंध सापळ्याच्या गोळी लावण्याची जागा देण्यात आली आहे. इथं कामगंध सापळ्याची गोळी लावल्यानंतर तुम्ही याचा वापर कामगंध सापळा म्हणून सुद्धा करू शकता. त्यानंतर हा सोलार पॅनल असलेला आणि लाईट असलेला भाग आपल्याला याला बसून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपण दोन प्रकारच्या दोन रंगाच्या दोन लाईटी आणि हा ट्राय लाईट म्हणजे तिन्ही दिशांना असणारा लाईट याला देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे एक बटन देण्यात आलेलं आहे आणि एक चार्जिंगचा स्लॉट सुद्धा देण्यात आलेला आहे. आता हे सोलार पॅनल लावून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये 1 ते 1.5 लिटर पाणी भरणार आहोत. आता या ट्रॅपमध्ये पाणी किती भरायचं त्यासाठी आतल्या बाजूने सुद्धा इथे एक खून देण्यात आलेली आहे. पाणी भरल्यानंतर यात आपण 5 मिली रॉकेल टाकणार आहोत. तुमच्याकडे जर रॉकेल नसेल तर तुम्ही गोडे तेलाचा वापर सुद्धा करू शकता. आपण इथं गोडे तेलच टाकलंय. या पाण्यात रॉकेल किंवा गोडे तेल टाकल्याने काय होतं की ज्यावेळेस तुमचे किडे या लाईटकडे आकर्षित होऊन इथं येतात त्यावेळेस ते पाण्यात पडल्यानंतर परत उडू शकत नाहीत आणि या तेलाला किंवा तुमच्या रॉकेलला चिटकून ते पाण्यातच पडतात आणि मरून जातात. आता वाजले संध्याकाळचे 6. आपला लाईट ट्रॅप दिवसभर पूर्णपणे चार्जिंग झालाय. आता आपण फक्त एकच काम करायचं, घरी जायच्या वेळेस हे बटन चालू करून द्यायचं. ज्यावेळेस पूर्ण अंधार होईल त्यावेळेस ऑटोमॅटिकली हा तुमचा लाईट ट्रॅप चालू होणार आहे. उद्या सकाळी आपण आता येऊन बघू की किती किडी या लाईट ट्रॅपने पकडल्यात. तर काल आपण आपल्या शेतात लाईट ट्रॅप लावला होता, तर आज आपण इथं शेतात आलोय, तर बघू किती किडी जमा झालेत. इथं आपण बघू शकतो साधारणपणे 1,500 ते 2,000 किडे इथं जमा झालेत. तर या प्रत्येक किडीनी साधारणपणे तुमचे जरी 1000 अंडी जरी पकडली तरी आपण इथं किती अंडी रोखली आणि त्याच्यापासून पुढे तयार होणाऱ्या किती किडी किंवा आळ्या रोखल्या हे तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या लाईट ट्रॅपचं महत्त्व समजून घेतलंच असेल आणि त्याचा रिझल्ट आज आपल्या डोळ्यासमोरच आहे.
तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक लकी ड्रॉ आयोजित केलेला आहे. तर या लाईट ट्रॅपचं महत्त्व अनेक अनेक शेतकऱ्यांना समजावं याकरता आपण एका लकी शेतकऱ्याला हा लाईट ट्रॅप भेट स्वरूपात देणार आहोत. तर या लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओवर कमीत कमी एक कमेंट आणि कमीत कमी 5 शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असलं पाहिजे. तर लकी ड्रॉच्या माध्यमातून एका शेतकऱ्याची निवड केली जाईल आणि त्यांना हा लाईट ट्रॅप भेट स्वरूपात दिला जाईल. मित्रांनो, आता पिकांवर कोणतीही कीड पडली का लगेच रासायनिक औषध जाऊन आणायचं आणि फवारून टाकायचं असं काही करू नका. याच्या छोट्या छोट्या उपाययोजना आहेत, या जर केल्या तर तुम्ही अगदी मुळापासून त्या किडीचं नायनाट करू शकता. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी जर मिळून अशा पद्धतीची कीड निर्मूलनाची पद्धत अवलंबली, म्हणजे वेगवेगळे ट्रॅप लावले किंवा ज्या अनेक रासायनिकच्या विना ज्या पद्धती आहेत त्या जर वापरल्या तर आपल्या परिसरातून ही कीड लवकरच गायब व्हायला किंवा त्याचा नामशेष मिटायला लवकरच मदत होईल. आणि पूर्वीच्या काळी कोणत्याही पिकांवर जी बिलकुल कीडच पडत नव्हती किंवा आपले पूर्वज जे सांगतात की आम्हाला फवारा मारायची गरजच पडत नव्हती, तशी परिस्थिती पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही. फक्त प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा हळूहळू छोट्या छोट्या बाबींवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि एक कमेंट तुमची या व्हिडिओवर व्हायलाच पाहिजे, जेणेकरून आपला शेतकरी किती जागरूक आहे हे आम्हाला समजेल. तसेच अजून नवीन नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.